शुभ सकाळ मंडळी. मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सकाळ सकाळ कोकणकर RG Vlogs या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे शेतीची कामं गावी चालू आहेत आणि लावणी लावता लावता पाऊस गायब आहे. आता लावणी तशीच राहिली आणि बाकीच्याने आता ठोंबेभात लावायला सुरुवात केलं. आता ठोंबेभात काय असतं ते तुम्हाला दाखवतो. हां, वरती कामास मावलत नाश्ता घेऊन जातो. नाश्ता म्हणजे काय, फरसण आहे, बटर वगैरे काय नव्हतं म्हणून फरसाण घेऊन आलो. आज माझी चहा घेऊन गेले वरती, मी आता फरसाण घेऊन जातो वरती मावलत. कोण कोण आहेत तिकडे दाखवतो. पाऊस नाही म्हणून ठोंबे भाताला सुरुवात केली नाही, कारण त्याला ठोंबे पाडायचे असतात, चिकन नसते करायचे. पाऊस पुरा गेला, ऊन पडला नाही. 10 वाजले सकाळचे बरोबर. जातेस गे वरती मावलत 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 उगवत कुठं कुठं बघा ऊन कसला पडला नाही आता, कडक ऊन कडक. सकाळचं वातावरण आहे, 10 वाजलेत, बुलबुलीत झालं आहे सगळं. घरं बघते ते आमच्या वाटत. बघ पाऊस नाही म्हणून नागर घरी ठेवला नाही इथं. घरं नाही म्हटलं ना आमच्याकडे 65 ते 70 घरं आहेत एका वाडीत, पण सगळी अशी वरती वरती समजणार ना. आम्ही तिकडे एका साईडला असतो, तिकडे खाली. चला आपल्याला जायचं मावलात. जास्वंदीचं फुलं मस्तपैकी. दम लागला <laughs> चालून चालून. नाही आमच्याकडे शेती पण सगळ्यांची आहे ना, अशी एकाच ठिकाणी नाही, एकाची ह्या टोकाला एकाची त्या टोकाला असं. आणि लावून झाल्याच्या नंतर पण जेव्हा भारं बिरं घरी आणायचं असतात ना, तेव्हा पण सगळी सोबत असतात, सगळ्यांना एकामेकांना मदत करतात घरी आणायला आणि झोडायला पण. हाय घे, दम लागला. आणि आता गावी माहिती आहे काय, गावच्या माणसांना आहे ना म्हणजे काम टू काम. आता शेतीची कामं चालू आहेत, ठीक आहे, लावणी नाही पाऊस नाही तर मग दुसरं काम, घरी नाही बसायचं, दुसरं लगेच हे ठोंबे भात किंवा नाचणी, नाचणी पण ठोंबलूनच लावतात आमच्याकडं. ठोंबा काय असतो दाखवतो आहे तुम्हाला. हे तर मंगापासून मला ठोंबा ठोंबा म्हणतोय, काय नक्की ठोंबा म्हणजे काय.
बहुतेक लोकांना माहिती असते, असं काय नाही, कारण भरपूरशी जणं गावचीच आहे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधले. मला अजून दम लागला. वरती कोण कोणी दाखवतो थांबा. मावला जायला आहे इकडं. आम्ही गाजा बिजवानला पण यायचे. व्हिडिओ जुने व्हिडिओ आहेत इकडचे. मोठं बरदानी. हो. मित्रांनो, आलोय मावलत. म्हणजे आता प्रत्येक ठिकाणची नावं असतात प्रत्येक जागेची, कुठं या मालावर त्या मालावर, आग्रात गोलीत. तर आता मावलत आलो आहे. इकडं ठोंबेभात करतात आणि ऊन आहे ना इकडं. अजून ह्या लावणीच्या कांड्या बाकी आहेत चार. हे दिले, हे बघ, 1 2 3 4. हे आमच्या लावण्याची इथले चार दळे. आणि इकडं आहे ना ठोंबेभात लावतात. हे बघ, दादा नाही तिथं. मी हा वरियाचा मूठ आणलाय बांधून तिकडून वाढून. हे बघ. इकडं पगी आहे, परत दादा आहे आणि बाकी आहे नाही पीत यांना.
त्या शेकवीन जेवलं ना
हा बघ, इथं ठेवलेला आहे नागर. हे बघ.
जेवलं, ती पळती घेतला पुढ्यात, ह्यांना सगळ्यांना जेवू द्यायला नादी आणि वरती पुढ्यात घेतला आणि बसला. ते अगदी त्याचं मन शांत होईपर्यंत खात होतं.
दाखव का आता. हा बघा, हा ठोंबा आहे.
हे काय सांगायचं?
सकाळी उठलं ना तर विचारी मला.
इसको ठोंबा बोलता है. असं असं ठोंबा पाडायचा.
अं?
तुम्ही बात बोलताय.
बा पाड काय.
म्हणजे ना तिकडे डोंबियात तरी.
वागून फिरवलं नाही.
असं ठोंबा पाडायचा.
बाबा मागं फिरवलंच आहे ना.
होय, काय इथं आणलाय त्या बघ कोपऱ्याला.
नाही जाणार.
आता विचारी मम्मी, रात्रीच्या आलूवड्या ठेवल्यास त्या त्या पप्पांनी खाल्ली. मी का हा, मी पप्पाच कधी खा उजाड याला काय. तर आता त्याला मला सुकाट दिलं तर म्हणतो मला सुकाट नको आहे, मला रात्रीच्या आलूवड्या हवे आहे.
इकडं लावतात.
त्याला काय आवडलं काय माहिती.
लोड्या आवडतात त्याला.
ह्याला आलूवडे हा कुठे गेला बघा.
भाकरी खाल्ला ना रात अर्धी.
त्याचं वाटुलं झालं तिथं.
तो वाटोळा अजून मी काय बोला मेले बघा काय केला नाही.
आणि याला सांगा पावसाला बोलाव याला.
अरे हा काय त्यांना बरोबर वाटू असू द्या म्हणून.
तुम्ही त्याच्या शिव्या घालले.
आता गेला तुझ्या शिव्या.
हां, वाटत झालं म्हणजे पावसाचं काय बनणार आता
इथे कोण लागणार लगेच पावसाने एकदा चिन्ह पाऊस चिन्ह
जाग्यावर. चिडू दे, येऊ दे तरी.
येईल काय बंद.
बघा वाटणी करते इकडे, फरसाण वाटते, फरसाण आहे आज, फरसाण आणि चहा.
लय.
आणि इकडे बघा निखिल पण आला.
बिनकामाचा गडी आलाय, बिनकामाचा गडी आलाय.
हा?
मी
सकाळपासून नव्हता वाडीमध्ये, आज झोपून होता.
वांद्रा पिटलायला इकडं बुजगावना. वांद्रा आली की अशी पिटलाव ना हाड.
सकाळी झोपली होता, मी सकाळी आलो ना इकडे तेव्हा झोपलेला होता.
आता नको पिटलो होल तेव्हा.
आता घेऊन आलो त्याला वरती परत. हा होय.
जागरण नाही.
आता नको पिटलो होल तेव्हा पिटलाय.
हां
दिवसाला पगार आहे माझा 2 रुपये. वांद्रा पिटला थांबणार आहे.
<laughs> आता बुजगावनं चालू भांडा भेटल्याला. मंडळी शेताच्या बांधावरती आहे ना असं बसून चहा पिण्याची मजा असते ना वेगळी. आणि रिमझिम पाऊस पण सुरू झाला आहे. अशी मजा फक्त आपल्या कोकणातच. हे बघा, ही तर चहामध्ये फरसाण टाकून खाते. असं चहाच्यामध्ये टाकायचं मस्तपैकी फरसाणने खायचं. लहानपणापासून मी पण आता अजून पण खातो. निखिल पण आहे इथं फरसाणनी चहा पितं.
आता फुल आहे काय रोजचा का काय खाली वाडी खाली गोष्टी आंबी आहे ना.
आणि निखिलला गाव विचारत होता. अजून हे 3 लावायचे, 4 झाले, ते जरा चिखलं पण पाऊसच नाही, त्याला काय करणार. हे ठोंबे भाताचं इकडे बघा झालं आहे, अजून अजून राहिलं थोडं. हे ठोंबे आहेत 2, टोंबा टोंबा नागर इथं ठेवलेलं आहे का आता पाऊस नाही.
वेंगुर्ला दापोली ना, वेंगुर्ला दापोली.
काय वेंगुर्ला दापोली नाही.
मंडळी पाऊस नाही पण लोकांची एवढी खोळंबल झाली आहे ना की लावणी लावायच्या वेळी सगळेजण ठोंबे भात आणि शेत लावतात आहे. लावण्याचं राहिलं बाजूलाच. आमच्याकडे कसं पाऊस नसतं तर लावणी होत नाही, शेती होतच नाही. वर्षभर जरी पाऊस लागलाच नाही वर्षातून तर शेतीच होणार नाही आणि खाणार तरी काय. बहुतेकशी गावची मंडळी आहेत ना, बहुतेकशी गावचे शेतकरी शेती केल्याशिवाय कोणच राहत नाही. जरी म्हातारे माणूस असेल ना, हे अगोदरचे आताचे काय मला माहिती नाही आणि याच्यापुढे करतील की नाही ते पण माहीत नाही, पण जी जुनी माणसं आहेत ना ती अजूनपर्यंत शेती टिकवून ठेवलं नाही आणि गरजेचंच आहे मंडळी. त्यानंतर आम्हाला पण कमेंट करतील नंतर, तुम्ही नुसतं व्हिडिओ तेवढा करता असं नाही आहे, तिथपर्यंत करायला काय नाही, आपल्याला खायला पाहिजे म्हटलं ते करायला पाहिजे. आणि मेन म्हणजे शेतीसाठी माणसं लागतात, एका दुसऱ्याचं काम नाही आहे शेती म्हणजे. तुम्हाला जेवढ्या व्हिडिओमध्ये सोपं वाटतं तेवढे सोपं नसतं सगळं. नुसतं व्हिडिओ दाखवतो आहे म्हणून असं नाही आहे, ती परिस्थिती तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रत्येक वेळी माझा प्रयत्न असतो. आणि ठीक आहे, जास्त माहिती पोचवता येत नाही, पण जेवढी येते काय या अज्ञान बालकास क्षमा करा, काय चुकलं वाकलं असेल तर माफ करून घ्या. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. वाडीत आलो आहे आणि इकडे बघा हा मोठा बाया आहे, <laughs> इकडे लव बर्ड आहे दोघं जण. बाबा टोंबा पाडतात आहे आणि पांढरे आहे इकडे खत वाढते. आणि ही इथं नाचणी लावतात आहेत.
बघा नाचणीचं रोप आहेत, नाचण्याचं मोठं आहे ते.
हे काय नाचण्याचं मूठ हवायत काय?
हां लागल्यावर दे, लागल्यावर कोण म्हणणार नाही आवाज काय म्हणून.
हवायत नाचण्याची भाकरी देताव ना?
नाही मग खातच नाही ना पण मी.
मग खायची.
हां खातच नाही. बघा इकडे लावतो ते. पाऊस नाही तर काय करतील आता,
पाऊस नाही ना बाबा, पाऊस नाही तर काय करायचं त्याला?
लावणी वाढली रे बा.
पाऊस नाही तर म्हणून.
होय का?
एवढीच पाता घेतली बा इकडे ना.
का आणतोय?
कोण आणतोय?
दुपारचं 1 वाजलेलं आहे आणि ऊन बघा काय आहे, नुसतं कडाक्याचं ऊन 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 बेकार ऊन. आणि आमचे दोन लवबड इथं बसलेले आहेत. हे बघ जिता हूँ शान से महाकाल तेरे नाम से. हा बघा बबलू
बाबू कांद्याला पण लावतो काय रे?
बबलू बबलू हे बघ बघते कसे ते
ते सांधे लावायला बरोबर काय?
वडायची होती ना दाढ. आणि हा डब्ल्यू डब्ल्यू एक हवा इथे.
वळून ठेवता काय?
हां होय.
सगळी पण मग वळून ठेवा.
हॅलो बोल.
म्हणजे संध्याकाळचे 4:30 वाजलेत. पाऊस बघा, जेव्हा पाहिजे होता तेव्हा नाही आणि आत्ता आलाय. लावणी लोकांनी शिपून शिपून लावलं नाही, सगळीकडं पाणी इकडून आण पाणी तिकडून आण करून लावणी लावली आणि आता आलाय. जेव्हा पाहिजे होता तेव्हा नाही. हे नाचणी आहे, हे ठोंबलून लावतील. ह्या सगळ्या शिपून शिपूनच लावलं दादानी नाही कांडाया. आणि अजून पण आहेत, सगळ्यांचीच लावणी पूर्ण झालेली नाही, अजून बाकी आहे लावणी. हो का, राजा बघतोय तिथून. पाऊस आलाय ना, पावसातून हिरवगार तर झालंय पण सगळीकडे चिखल चिखल झाला. हे सगळी अडचण ठेवलेली आहे. गावाला असला की अशीच अडचण असते. हो हा इकडं पण परवा शिपून शिपूनच लावलेला आहे. आता ना व्हिडिओ येतीलच आपल्या, काम पण कामातून कामातून जसं जमतं तसा व्हिडिओ करून टाकतो. व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. लवकरच येतील दुसरे व्हिडिओ, कारण बाहेर फिरायला अजून सुरुवात केली नाही आहे. आपले लावणीचे कामं आटपले की बाहेर जाऊ आपण, आणि तोपर्यंत कंटाळा येत नाही ना व्हिडिओ बघून. कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब करा आणि एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा. छोटे छोटेच व्हिडिओ असतील पण तुम्हाला गावची आठवण करून देतील. लगे रहो कोकणकर के साथ, थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.